चला एक मिनिट, बोल करा ताई, इकडे या. चला म्युझिक ऑन, म्युझिक ऑन. दोन जणी घेऊया राऊंड मध्ये. ओके ठीक आहे, ठीक आहे, ओके. गाणं जी चांगलं म्हणेल दोघी जणी तिला पुढे घेणार. माझ्या मागे म्हणायचं फक्त, मी जसं म्हणेल तसं. चालेल. कोण गायक आहे गावामध्ये जिचा सुरामध्ये असेल ती त्या दोघी जणी घेणार बरं का. थांबा थांबा ताई, थांबा. बरं दुसरा घेऊ, चला गाणं नका म्हणू, या थांबा इथे. हा दुसरं घेऊ, ठीक आहे, दुसरा दुसरं काहीतरी घेऊ. ओके. हा, चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला, चटई माहिती आहे ना, टाचणीने टचकन टोचले.
चटईला पटकन.
फटक्यानं नाही, चटकन. इकडे बघा एक मिनिट, साव घाई घाई गडबड, जी जास्त वेळा बोलेल त्या दोघी जणी घेणार फायनलला. ओके. चटईला टाचणीने टचकन टोचले, चटईला टाचणीने टचकन टोचले असं पण बरोबर म्हणायचं.
चटईला टाचणी पटकन टोचले.
चटईला टाचणीने टचकन टोचले,
चटईला टाचणी पटकन टोचले.
चटईला टाचणीने चटकन टोचले,
चटईला टाचणी चटकन टोचले.
चटईला टाचणीने टचकन टोचले, चटईला टाचणीने चटकन टोचले.
चटईला चाटणीने चटकन टोचले.
ठीक आहे, चाचणी नाही, सामायिक परीक्षा आहे. हा,
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला
तीन वेळा यांचं लिहा. ओके. टचईला चटईला टाचणीने टचकन टोचले,
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले.
चार लिहा यांचं. ओके
चटईला
ठीक आहे.
चटईला टाचणीने टोचकन.
चटईला टाचणीने टचकन टोचले.
चटईला टाचणी टोचकन.
हा राहू दे चला. ओके. चटईला टाचणीने टचकन टोचले,
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाच
चाटणी. ओके.
चटईला टाचणीने टचकन तोडले.
राहिलं. ओके, अडकले तुम्ही. ओके, चटईला टाचणीने टचकन टोचले.
चटईला टाचणीने चटकन टोचले. चटईला टाचणीने चटकन टोचले.
चटकन नाही, चटकन.
चटईला चाचणीने चटकन टोचले. चटईला चाचणीने चटकन टोचले.
चाचणी आली आता सामायिक परीक्षा नंतर आहे. ओके,
चटईला चाचणीने
चाचणीने चाचणी नाही, या चाचण्या शाळेत सामायिक परीक्षा चालू आहे वाटतं अजून. हा, चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने असं जास्त बोलेल तर तुम्ही फायनलला जा.
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला चाचणीने.
ठीक आहे, चाचणी परीक्षा सामायिक लांब आहे अजून. ओके, चटईला
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटई चटई.
ठीक आहे,
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले.
जायचं नाही, थांबायचं नाही.
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले.
तीन तीन आहे,
चटईला टाचणीने टचकन टोचले. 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 चटईला टाचणीने चटकन टोचले.
सात आठ आठ हजार. ओके,
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले.
चटईला टाचणीने टचकन टो टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले.
चटईला टाचणीने चटकन.
थांबायचं नाही. चटईला टाचणीने टचकन टोचले.
चटईला टाचणीने चटकन टोचले. चटईला टाचणीने चटकन टोचले. चटईला टाचणी
थांबलाय.
चटईला
ठीक आहे, थांबल्या. थांबल्या.
चटईला टाचणीने
टचईला बोलताय. टचई चटईला टाचणीने टचकन टोचले.
चटईला टाचणीने टचकन टोचले. चटईला टाचणीने चटकन टोचले. चटईला टाचणीने टचकन टोचले.
हा ठीक आहे, या तुम्ही ताई. आणि चार कुणाचे? चार आणि हा चार जण, हा दोघी जण, तुमच्या दोघींचे नाव लिहा. बाकीच्यांनी बसून घ्या. या मागे सगळे, चला चला बसा या पुढे लवकर या पटकन. खेळ रंगला पैठणीचा, सुंदर असा खेळ आहे. या पाच जणींनी पटकन लवकर या पाच जणींनी ज्यांची नाव आहेत ती नावं द्या पटकन. हा पाच जणी आहेत फायनल. जयाताई आल्यात का? या. नंतर हेमलताताई या लवकर या पुढे. नीताताई विकास साठे आणि ह्या दोघी जणी. ओके, पाच जणींमध्ये फायनल राऊंड कोण होणार पैठणीची मानकरी? आणि लगेचच आपल्या समोर निकाल आहे. खेळ रंगला पैठणीचा. गावामध्ये आता मोर येणार आहेत आणि मोर आलेल्या मोर येणार आहेत, सगळ्यांनी लक्ष द्या. चला तिघी जणींनी तिकडे तोंड करा, एका लाईन मध्ये बसा. पाच जणींनी बसा इथे बसा, पाच जणींनी तिकडे तिकडे खाली तोंड करा, त्यांना दिसू द्या ना मोराचा पिसा. रंगला पैठणीचा आणि फायनल राऊंड या ठिकाणी होणार आहे. ते पाच फुगे फुगवा. ते पुढे गेलेत पार्टनर आपले, फुगवलेत का? त्या रिंग द्या, ए द्या इकडे पटकन रिंग द्या. हा पहिले नंतर बांधा. खेळ रंगला पैठणीचा, सुंदर असा खेळ आहे. आणि पाच फुगे द्या इथे. हो ताई इकडे या, पाच जणींनी या, चला या पाच जणींनी, या पाच जणींनी फुगे फोडायची, जी जास्त फुगे फोडेल ताई मध्ये ठेवा. हे घ्या तुमच्या हातामध्ये घ्या, मी सांगतो. हे बाळा मागे हो रे, मागे हो, फटका लागेल, मागे हो. या. खेळ रंगला पैठणीचा, दोन हातामध्ये धरायचा, दोन दोन हातामध्ये या. एक मिनिट, नाही तसं नाही, फुगे ठेवा दोन्ही, थांबा मी सांगतो, ठेवा इथे फुगे. खेळ रंगला पैठणीचा, सुंदर असा खेळ आहे. ते ठेवा मध्ये, मध्ये ठेवा. हे बघा ताई, अजून दहा बारा फुगे ठेवणार आहोत. हे बघा तुमच्या डोळ्याला पट्टी बांधली जाईल. थांबा एक मिनिट. डोळे डोळ्याला पट्टी बांधल्यानंतर दोन हाताने फुगा फोडायचा, पट्टीला हात लावायचा नाही, हे व्यवस्थित दोन हाताने धरायचं. असा जी जास्त फुगे फोडेल तिला पैठणी. लवकर बांधा, या पाच जणींनी या पटकन. हो ताई या बांधायला, कोण बांधाय? ताई या बांधाय ना पटकन या, या दोघी जणी या. जी जास्त फुगे फोडेल तिला बक्षीस आहे पैठणीचं. खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर आणि अनेक गावोगावी ज्यांनी हा महिलांसाठी उपक्रम राबवला असे आदरणीय जिल्हा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अमितदादा कंधारे यांच्या सौ पल्लवीताई कंधारे यांच्या माध्यमातून माता भगिनीसाठी हा खेळ या, या ठिकाणी होत आहे. थांबा थांबा थांबा, ठेवा तिथे, तिथे ठेवा, दोन मिनिटं ठेवा, दोन मिनिटं, हा हा दोन मिनिटं. आता पट्टीला हात नाही, तिथे ठेवा. हा ठेवतो ठेव, हा पट्टीला मध्ये ठेवा, मध्ये ठेवा सगळे दहा बारा फुगे. पट्टीला हात लावून ती बाद होईल बरं का, आउट होईल ती. पट्टीला हात लावायचा नाही. थांबा, यांना गोल गोल फिरवा जरा. होता इकडे या, थांबा मध्ये एक मिनिट, मागे या. हो ताई, दोघी जणी या ना, ह्यांना फिरवा ना इकडे, इकडे आणा, तिकडे हा फिरवा, तिकडे तिक त्या बाजूला फिरवा. हो ताई, ह्यांना फिरवा तिकडे. हा मध्ये फुगा ठेवा, हा ठेवा मध्ये फुगे. एक दोन, म्युझिक ऑन, म्युझिक ऑन. दोन्ही हाताने फोडायचं, दोन्ही हाताने फोडा ताई, फोडा फोडा. Music on, music on, music on. Akshay थांबा, फोडा. हो आपटा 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 खाली, खाली आपटा, खाली आपटा, दोन हाताने, दोन हाताने, दोन हाताने फोडा, दोन हाताने मारा, दोन हाताने, दोन हाताने. हो ताई मारा खाली, खाली मारा ना, खाली मारा. त्या त्या मागच्या बाजूला, मागच्या बाजूला, मागच्या बाजूला दोन हाताने मारा, मारा दोन हाताने. जा पुढे, जा पुढे, पुढे, पुढे जा, जा पुढे, जा पुढे, जा पुढे, जा, जा पुढे, जा पुढे अजून. फोड, फोडा अजून, फोडा फुगे, फोडा ना, फोडा फुगे, फोडा तिकडे पलीकडे, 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 त्या बाजूला, त्या बाजूला, त्या बाजूला, फोडा, फोडा फुगे, फोडा दोन्ही हाताने, दोन्ही हाताने, फोडा, सोडा, सोडा तुम्ही. हा फोडा, फोडा, फोडा फुगे, फोडा, फोडा, फोडा. ह्यांना घ्या इकडे, ह्यांना घ्या इकडे. ताई ह्या बाजूला आहे, ह्या बाजूला आहे, ह्या बाजूला आहे, इकडे मागच्या बाजूला या, मग ह्या बाजूला या. फोडा, फोडा, फोडा फुगे, फोडा, फोडा फुगे. दोन्ही हाताने मारा, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने मारा, फोडा, दोन हाताने, दोन हाताने. तुमच्या मागच्या बाजूला, मागच्या बाजूला, मागच्या बाजूला, मागच्या बाजूला. फोडा, फोडा इथे, हा फोडा इथे, इथे मारा, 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 मारा अजून. पट्टीला नाही हात लावायचा, पट्टीला हात लावायचा नाही. फोडा दोन, अहो दोन हाताने मारा ना, फोडा, अहो दोन हाताने मारा, फो दोन हाताने फोडा ना, तुमच्या जवळ आहे. फोडा, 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 हे घ्या, हे घ्या, फोडा, लवकर फोडा, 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 थोडं दोन हाताने. बस बस बस, ठीक आहे. फुगे वाऱ्याने उडून गेले, काय सांगायचं आता. त्यांना उद्या झाडू मारायला बोलावं बरं का. हा, फुगे वाऱ्याने वाऱ्याने उडून गेले. नानाने ठेवले, नाना कुठे ठेवले हो? ठीक आहे, चला हा गमतीचा खेळ होता. आता फायनल राऊंड. हा फायनल राऊंड होता. ठीक आहे. हो, पाच जणींनी बसा, चला बसा पटकन. हा बसा बसा तुम्ही. एक फोडलाय का? बसा खाली बस. त्याचाही म्हणतात मी एक फुगा फोडला. आता नाना सांगते किती येते. बसा खाली बसा, मांडी घाला खाली, खाली बसा. पाच जणींनी बसा. हो ताई, वेळ झालाय, खाली बसा. आम्हाला अजून दुसरीकडे जाणार आहे. बसा पाच जणी. आता पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि नाचणारा मोर. म्युझिक थांबली की बंद. काय करायचं माहितीये का? तुम्ही कोणत्या हाताने लिहिता? उजव्या का? हा, तुम्ही कोणत्या हाताने रायटिंग करता? डाव्या ना? हा, तुम्ही उजव्या, तुम्ही उजव्या. ताई तुम्ही कोणत्या हाताने सही करता? उजव्या. हा, डाव्या हातावाले आहेत ना, तुम्ही डावा हात मागे घ्या. हा, डावा हात. हा, आंबाडा बांधा, आंबाडा बांधा. आणि काय करायचं, जे जास्तीत जास्त मोरासारखा पिसारा करेल, जास्तीत एकच घ्यायचं, घेताना एकच, आणि असा आंबाड्यामध्ये रोवायचा. जे जास्त स्ट्रॉ लावेल ती विनर होईल बरं का, नंबरनुसार. एक दोन, तुम्ही उजवा हात मागे करा असा. हा हा, तुम्ही उजव्या हाताने. ह्या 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 लिफ्टी आहेत. हा, खाली ठेवा, मी सांगेल तेव्हा. हा, उज-, तुमचे उजव्या हात, तुमचा डावा हात मागे. ताई उजवा हात मागे. आता मोर येणार आहेत, गाणं लावा जरा. टाळ्या वाजवा. Final round. डाव्या हाताने, तुम्ही उजव्या हाताने. दोन मिनिटं टाळ्या वाजवा. एक, खाली ठेवा, खाली ठेवा. दोन, तीन. मोर आले पुढे गावामध्ये. पाच मोर आले देवळाजवळ. मोर आले मोर, नाचणारा मोर. कोण किती स्टॉल लावते? मोराचा पिसारा. सुंदर असं नियोजन आदरणीय जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अमितदादा कंधारे, पल्लवीताई सरपंच कंधारे यांच्या माध्यमातून प्रस्तुत करते राजेश वारणे. आणि भव्य दिव्य असा हा खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
अनेक बक्षिसं प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी दिली जातील. आपण फक्त अठरा तारखेला दिलेल्या नियोजन वेळेमध्ये यावं ही विनंती आहे. एक, दोन, तीन, दहा पर्यंत, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. थांबा थांबा थांबा, तशाच थांबा. या स्ट्रॉ घ्या बाजूला, या स्ट्रॉ बाजूला. हा मोजा पटकन, ताई मोजायला या पटकन कुणीतरी त्यांच्या हातात दे बरं का, नाही तर त्या बोलती ना आम्हाला सांगितलं नाही. समोर निकाल आहे, गावकरी महिला भगिनी बघायला आहेत. मोजा तुमच्या हाताने परत मोजा, मोजून घ्या तुम्ही, बोलाय नको आम्हाला. हा बस मांडीवर मम्मीच्या, त्यांना मोजायला द्या परत. हा तुमच्या मोजल्या तुम्ही? हा किती त्यांच्या? त्यांच्या किती? चोवीस. लिहा त्यांच्या चोवीस. त्यांचे किती? पळा बाजूला. जसे काय नोटांचं बंडल मोजतायत, नोटा मोजतायत बंडल म्हणते बघा, हळू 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 हळू. किती? थर्टी टू. यांचं हा लगेचच निर्णय आहे या ठिकाणी. जिला पैठणी मिळेल तिच्या पतिदेवाने इथं पाहिजे, पैठणी जिला मिळेल तिला उचलण्यासाठी. पतिदेव आहेत का? फोन करा लगेच. ठीक आहे, बाहेर गेले का? हा या पाच जणींनी अशा उभे राहा, या इथे जागेवर, इथेच उभे राहा, इथेच उभे राहा, जागेवर राहा. मी निर्णय घेतो आता. हे बाळा इकडे तिथे बाळा तिकडे ठेव मागे. हा पाच जणी द्या. नावं कोणाकडे? खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि फायनल विनर कोण, मानाची पैठणी कुणाला मिळणार हे लगेचच आपल्याला एक मिनिटात या ठिकाणी कळत आहे. सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. माझी सासरवाडी आहे म्हणून काय यांच्या ओळखीचं कुणाला घेतलं नाही मी. मी ह्या गावचा जावई आहे, तरी पण टेन्शन घेऊ नका, हा निर्णय पारदर्शक आहे. चला राहिले पाच जणी उभ्या राहा, इकडे तोंड करा. ओके. हा एक मिनिट अक्षय, हा महिला भगिनींचा कार्यक्रम आहे बरोबर? हा महिला भगिनी ज्या पदाधिकारी असतील गावातल्या त्यांनी स्वतःहून या ठिकाणी यावं. ओके. हा हा, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे ज्यांनी वीस स्टॉल लावले, वीस बरोबर ना, वीस. जयाताई सुतार या ठिकाणी या. पल्लवीताई पुढे या. सरपंच आणि गावातील पदाधिकारी जे असतील महिला, पल्लवीताई पुढे या. भगिनी असतील त्यांना विनंती आहे, महिलांचा कार्यक्रम महिलांनी या, या दोन दोन महिलांनी, गावातल्या महिलांनी या, दो दोघी दोघींनी या, दोघी दोघी जणी या. मावशी बक्षीस द्यायला या दोघी दोघी जणी, लवकर या पटकन. हो ताई, या दोघी दोघी जणी या, या पटकन पुढे बक्षीस द्यायला या, लवकर या. त्यांना हेअर ड्रायर मिळत आहे पाचव्या क्रमांकाचं. या दोघी या, तुम्ही पण या, दोघी दोघींनी या. थांबा इथे, अजून कुणाला यायचं बक्षीस देण्यासाठी या. हा तिकडे बघ ताई, हातात ताई हातात घेतल्यानंतर दोन बोटं तिकडे करायची. हा हातात घ्या, दोन बोटं वरती करा, दोन बोटं वर करा ना अशा. तुम्ही नाही, तुम्ही नाही, ते ज्यांना भेटलंय तेच. हा ओके, चला चौथा क्रमांक आहे माधुरीताई. माधुरीताई पुढे या. हा या, हा खेळ पैठणीचा या लवकर या दोघींनी, नंतर दोघी जणींनी या, या लवकर, उशीर झालेला आम्हाला. माधुरीताई आपणास विनंती आहे, आम्हाला पुढीलही कार्यक्रम आहे. ताई दोन बोटं पुढे करा, दोन बोटं पुढे करा. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा आणि सुंदर असं या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचं बक्षीस. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस नीताताईसाठी, नीताताईसाठी. दुसऱ्या दोघींनी या पटकन, गावातल्या दोघींनी या लवकर. वर करा, वर. खेळ पैठणीचा होम मिनिस्टर. आणि दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे आनंदीताई सुतार. आनंदीताई या दुसऱ्या दोघींनी या पटकन, या कोणतरी या दोघी जणींनी या, स्वतःहून या. तुम्ही दोन बोटं वर करा. हा ताई तुम्ही विनर आहात. हा जोरदार टाळ्या वाजवा. मिक्सर मिळालेला दुसऱ्या क्रमांकाला अंजलीताई सुतार यांना. सुतारांच्या घरी दोन बक्षीस, चांगल्या खेळला ताई. आणि पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे होम मिनिस्टरच्या मानकरी, पैठणच्या मानकरी हेमलताताई मानकर. हा त्यांना उचलण्यासाठी दोघी मैत्रिणींनी या, दोघी जणींनी या, त्यांना उचलण्यासाठी दोघींनी या, या दोघींनी कोणतरी या, लवकर या पटकन.
दोघी जणी या पटकन, त्यांचे मिस्टर कामाला गेले असतील, कृपया या लवकर या. दोघी जणी या, घरातल्या कोण असतील की मैत्रिणी असतील त्यांनी या. खेळ पैठणीचा या, द्या त्यांच्याकडे द्या, जा. हा उचला त्यांना, चौघी जणींनी उचला. पाटील हे वजनदार असतात, गावच्या पाट पाटलांना खरं खऱ्या अर्थाने वजन असतं आणि अशा वजनदार पाटलांना मानाची पैठणी मिळाली homeminister. गावात पाटलांचं वजन भरपूर असतं आणि अशा वजनदार पाटलांना मानाची पैठणी homeminister. सगळेच पाटील वजनदार आहेत सगळ्याच गावांमध्ये. चला ओके ताई, हे घ्या. कुणाचं आहे?